बाहेरगावी असणारा मित्र काल परवा गावाकडं आला आणि त्यांनी मला विचारलं, ती सध्या काय करते? तर मी त्याला सांगितलं, ऐक, लढते, झगडते, शिकते. कित्येक वासनाधीन नजरा दिवसभर तिच्यावर खेळताय, त्याच झेलत झेलत आयुष्य जगते आणि माणसातलं माणूसपण कधी जागणार हे समाजात शोधते. ती सध्या काय करते? विचाराचं काहूर मनामध्ये घेऊन फिरते, कधी कधी बलात्कारालाही बळी पडते आणि आयुष्याच्या वाटेवरती पावलोपावली काट्यावर चालते. स्त्री पुरुष समानतेच्या काळात सुद्धा कित्येक गिधाडांची शिकार ठरते. ती सध्या काय करते? कुणाची बहीण, कुणाची आई, वहिनी, मावशी, काकी, आंटी सगळी नाते मनापासून निभावते. ती सध्या काय करते? आणि आज आपण आणि आज आपण आज पण त्याच जुन्या टपरीवर मित्रांबरोबर सिगरेटचे कश घेतोय आणि तिच्यासारख्या कित्येकीकडे पाहण्याकरता आज पण त्याच टपरीवर मर मर मरतोय आणि वा मित्रा म्हणतोय, ती सध्या काय करते? ती सध्या काय करते?